नमस्कार, आपण वंध्यत्वाच्या अजून एक पॉईंटबद्दल आज डिस्कस करणार आहोत, ते म्हणजे एंडोमेट्रिओसिस. एंडोमेट्रिओसिस त्याच्या आधी आपल्याला हे डिस्कस करायला पाहिजे की एंडोमेट्रियम म्हणजे गर्भाशयाची शय्या किंवा गर्भास्तर आहे ना, हे नॉर्मल तुमचं तयार होत असतं डेट ह्याच्या वेळेला, ओव्हुलेशनच्या डेट वेळेला, आणि गर्भधारणा न झाली की ते शेडिंगच्या स्वरूपात बाहेर पडतं. ही नॉर्मल डेट आहे. आता ह्यामध्ये काय असतं, एंडोमेट्रिओसिसमध्ये काय होत असतं की सर्वसाधारणपणे जे अस्तर बाहेर पडायला पाहिजे किंवा जे गर्भशय्या जी आहे ती गर्भाशय सोडून इतर ठिकाणी, म्हणजे त्याच्या प्रॉपर साईट सोडून इतर ठिकाणी, म्हणजे इवन ते कधी ओव्हरीमध्ये, फॅलोपियन ट्यूबमध्ये, इवन तुम्हाला ॲनल रिजनमध्ये किंवा पूर्ण गर्भाशयाच्या बाहेर जेव्हा एंडोमेट्रियमचं अस्तर तयार व्हायला लागतं, ते वाढायला लागतं, तेव्हा त्याला एंडोमेट्रोसिस हा आजार म्हणतात. त्याचे सर्वसाधारणपणे लक्षणं काय की तुम्हाला पाळीच्या वेळेला भरपूर दुखणं किंवा म्हणजे डेटच्या वेळेला भरपूर वेदना असतात, शरीरसंबंधाच्या वेळेला भरपूर वेदना असतात आणि काही काही वेळेला कसं असतं, महिनोन महिने तुम्हाला स्पॉटिंग जात असतं. याच्यावरनं आपल्याला तुम्हाला एंडोमेट्रोसिस ह्या आजाराचं तुम्हाला निदान करता येतं. आणि दुसरं डायग्नोस्टिक टूल्समध्ये तुम्हाला USG किंवा MRIमध्ये तुम्हाला एंडोमेट्रोसिस हा आजार तुम्हाला डायग्नोस होत असतो. धन्यवाद.